सर, स- आता सध्या प- नागपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस पार पडलेली आहे आणि त्यामध्ये आपण निवडून आलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला पदग्रहण पण मिळा पदग्रहण पण झालेलं आहे आणि विरोधी सत्ता पक्ष नेते म्हणून पण आपण आपण काँग्रेसकडून अं, रुजू झालेले आहे. सर, काय सांगाल, आपला पहिला दिवस कसं काय वाटतंय?
नाही, सर्वप्रथम तर काँग्रेस पक्षाच्या त्या सर्व नेत्यांचे आणि विशेष करून विकासभाऊ ठाकरे यांचे आभारच व्यक्त करतो, कारण की माझ्यावर ही जी जबाबदारी दिलेली आहे आणि ही जबाबदारीच नव्हे तर या जबाबदारीसोबत या शहरातील जनतेला न्याय देण्याचं काम सुद्धा सोबत आलेलं आहे. आणि या शहरामध्ये जी काही मागच्या चार वर्षामध्ये प्रशासकाच्या काळामध्ये जी काही कामं अटकलेली आहे किंवा बऱ्याच ठिकाणी ब्रिजेसचे काम सुरू आहे परंतु रोड पूर्ण गड्डमय झालेले आहे, लोकांना जीव वेठीत घेऊन जावं जाणं करावं लागते, अशा या सर्व मागण्या आणि नागरिकांना काय पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे, कचरा नियमित उचलला गेला पाहिजे, म्हणजे दैनंदिन लागणाऱ्या ज्या गरजा आहे त्या सर्व गरजा या महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करून या सर्व गोष्टींना प्रायोरिटी देऊन आम्ही सर्वप्रथम ही कामं सुरुवात केलेली आहे.
तर आपण पदग्रहण अ, केलेलं आहे आणि आपल्या आपण रुजू पण झालेले, आजचा आपला पहिला दिवस आहे. तर आजचा आपला पहिला दिवसची वाटचाल कशा पद्धतीने आहे?
आणि सुरुवातच आपण अशी केलेली आहे की बा ज्या गोष्टींना प्रायोरिटी द्यायचं आहे किंवा ज्या लोकांना, नागरिकांना, मतदारांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ह्या सर्व गोष्टी तातडीने मार्गी लागावं याकरिता आपण येथील जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांना आपण इथे निर्देश तसे दिलेले आहेत, त्यांना आपण सांगितलेलं आहे आणि मला असं वाटतं की येणाऱ्या एक दोन दिवसात लगेच कामाला ही सुरुवात होते.
तर आपण आज इथे या खुर्चीवर बसलेले आहे, सर, आपण पूर्ण श्रेय कोणाला देणार?
नाही, हे तर काँग्रेसचे सर्व जे श्रेष्ठी आणि विशेषतः आमचे जे नेते आहेत सन्माननीय विकासभाऊ ठाकरे यांनी जो विश्वास टाकला, या शहरातले सर्व आमदार, सर्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि काँग्रेसच्या सर्व त्या लोकांनी जो विश्वास टाकला त्या काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना मी याच्या मागचा इथे मला बसवण्याचं श्रेय देतो.
बाकी जे जनता आहे त्यांना आणि खास करून तुमच्या प्रभागाच्या जनतेला आणि नागपूरच्या जनतेला आपण काय असं संदेश द्याल, काय असं आवाहन कराल?
नाही, संदेश हेच आहे की बा आता आपल्याला यावेळेला निवडून आलेले काँग्रेस पक्षाचे जे नगरसेवक आहे आणि ज्या मतदारांनी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांना आम्ही चौतीस आणि शिवसेना आघाडीचे दोनशे छत्तीस नगरसेवक आम्ही या महानगरपालिकेमध्ये असलो तरी या शहरातल्या जनतेवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. सत्ताधाऱ्यांकडनं जर समजा चुकीची कामं होत असेल तर त्याला पूर्ण त्याच्यावर लक्ष ठेवून या शहरातील जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहे. या जनतेला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी सुरळीत होईल. त्यातल्या त्यात माझ्या प्रभागामध्ये सुद्धा नागरिकांना आपण जो वेळ याच्या आधी आपण देत होतो तेवढाच वेळ आपण त्यांना देऊन ती ती सुद्धा कामे, त्यांची सुद्धा कामे आपण सोबतच मार्गी लावणार आहे. धन्यवाद.
सर, अ- अडीच वर्षाच्या आधी आरोग्य विभागाने अ, आरोग्य विभागाचा जेही अ, महिला असेल, युवा असेल की कोणी असेल, तर गोरगरीब असेल, ते अ, प- उपचारासाठी जाताना त्यांना फ्रीमध्ये होत होतं आणि आरोग्य विभागाने आता युटर्न घेतलेला आहे, प्रत्येकासाठी पैसा पैसा खर्च करावा लागत आहे. सर, त्यासाठी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आरोग्य विभाग असो किंवा असे बरेचसे विभाग आहे, मागच्या चार वर्षापासून इथे प्रशासक काळामध्ये बरेचसे चेंजेस त्यांनी केले आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळ सुद्धा गेला आणि कोरोना काळामध्ये ह्या त्या प्रशासनाने जी व्यवस्था येथील नागरिकांची करायची होती ती सुद्धा केली नाही. लोकांना सळो की पळ होऊन गेलं होतं, लोकांचे हाल बेहाल झाले होते. परंतु आता आम्ही इथे आलो आहे आणि येथील नागरिकांना आरोग्य विभागाच्या माध्यमातून सुद्धा ज्या काही सोयी सवलती मिळेल ह्या सुद्धा आम्ही निश्चितपणे मार्गी.
सर, नागपूर ओबीसी जनगणनेमध्ये ओबीसीचं कॉलमच नाही आहे, त्यामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता ओबीसी मला वाटतं की आजच मी वृत्तपत्रामध्ये सुद्धा वाचलं आहे की या ओबीसीचं एक मीटिंग सुद्धा मला वाटतं त्या संबंधित झालं आहे आणि त्या जे नेते मंडळी आहे त्या गोष्टीवरती ते निर्णय.